कधी तुम्हाला वाटलंय का की आयुष्याच्या धावपळीत तुमची खरी ताकद हरवली? तुमच्यातला आत्मविश्वास, धैर्य, लढण्याची जिद्द सगळं कमी झालंय. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, ताकद बाहेरून मिळत नाही, ती आतून जागवावी लागते. चला पाहूया ती ताकद परत मिळवण्यासाठी या 5 गोष्टी करा. नंबर 1, भीती सोडा, मा शुचः. म्हणजे आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? लोक म्हणतील गरिबी, अपयश, नातेवाईक, परिस्थिती. पण खरी गोष्ट वेगळी आहे. आपण आपला सर्वात मोठा शत्रू म्हणजे भीती. भीतीमुळे माणूस उभं राहू शकत नाही. भीतीमुळे तो संधी गमावतो. भीतीमुळे तो जिवंत असूनही रोज थोडा थोडा मरत जातो. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अर्जुन रणांगणावर उभा आहे. समोर हजारो शत्रू आहेत, पण खरी समस्या बाहेर नाही, त्याच्या आत भीती आहे. मी लढलो तर माझ्या मामा, भाऊ, गुरु मरतील, मी एकटाच काय करू? तेव्हा श्रीकृष्ण त्याला म्हणतात की मा शुचः, म्हणजे काळजी करू नकोस, भीती बाळगू नकोस. भीतीचा परिणाम म्हणजे भीती म्हणजे एक साखळी आहे, ती माणसाला हळूहळू बांधते आणि शेवटी त्याचं आयुष्य थांबवते. परीक्षा द्यायची आहे पण अपयशाची भीती, नोकरी सोडून नवीन सुरुवात करायची आहे पण काय होईल याची भीती, खरं बोलायचं आहे पण लोक काय म्हणतील याची भीती. भीतीमुळे हजारो स्वप्न थडग्यात जातात, म्हणजे स्मशानात. कथा बघा, एक छोट्या गावात अनिल नावाचा मुलगा होता. त्याला चित्र काढायची खूप आवड होती. शाळेत तो सुंदर सुंदर चित्र काढायला, पण स्पर्धेत भाग घ्यायला तो कधी तयार व्हायचा नाही. कारण त्याला नेहमी वाटायचं की माझ्यापेक्षा दुसरे चांगले असतील, मी हसलो गेलो तर. त्याचा मित्र त्याला म्हणायचा, अरे अनिल, एकदा तरी प्रयत्न करून बघ रे. पण अनिलची भीती त्याला रोखून धरायची. काही वर्षांनी त्याने कॉलेज सोडलं, नोकरी पकडली, पण प्रत्येक वेळी काहीतरी नवीन करण्याची संधी आली की त्याच्या मनात भीती उभी राहायची. शेवटी त्याचं आयुष्य सामान्य कंटाळवाणं झालं. त्याच्या मनात नेहमी एकच प्रश्न, जर मी प्रयत्न केला असता तर. ही कथा आपल्याला शिकवते, भीती तुम्हाला अपयशी करत नाही, पण प्रयत्नच न करण्यास भाग पाडते. गीतेचा संदेश बघा, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की भीती ही तुझ्या मनाची कल्पना आहे. जर तू कर्माला धरून उभा राहिलास तर तुला कोणीही हरवू शकत नाही. खरं बघितलं तर भीती ही सत्य नाही, ती आपल्या मनाने निर्माण केलेली एक सावली. ज्यावेळी आपण त्या सावलीकडे धैर्याने पाहतो त्या क्षणी भीती नाहीशी होते. प्रॅक्टिकल उपाय बघा. नंबर 1, भीतीचं नाव ठेवा. उदाहरण, लोक काय म्हणतील, अपयश, पैसे, नातं तुटणं. नंबर 2, ती भीती लिहून काढा. लिहिल्याने मन नेहमी हलकं होतं. नंबर 3, दररोज त्या भीतीसमोर छोटा प्रयत्न करा. उदाहरण, स्टेज फिअर असेल तर रोज एका मित्राला बोला. नंबर 4, स्वतःला रोज आठवा, मा शुचः म्हणजे काळजी करू नकोस. समारोप बघा, ताकद परत मिळवायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे भीती सोडावी लागते. भीती सोडली की आत्मविश्वास जागा होतो. आत्मविश्वास जागा झाला की माणूस काहीही करू शकतो. श्रीकृष्ण सांगतात, लढा अर्जुना, भीती न ठेवता कर्म कर, कारण ज्यांच्या मनात धैर्य आहे त्याच्या पाठीशी मी स्वतः उभा आहे. नंबर 2 म्हणजे राग आणि दुःखांवर नियंत्रण मिळवा. भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 62 आणि 63 यावर आधारित. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की राग आणि मोह हे माणसाची खरी ताकद हिरावून घेतात. माणूस जेव्हा रागावतो तेव्हा त्याचं विवेकबुद्धीचं संतुलन बिघडतं. रागातून घेतलेले निर्णय चुकीचे ठरतात आणि नातेसंबंध, काम, आरोग्य सगळं विध्वस्त करतात. दुःखांवर जर नियंत्रण ठेवता आलं नाही तर माणूस सतत भूतकाळात अडकून राहतो. आपल्या ताकदीवर याचा परिणाम सततचा राग तुमची ऊर्जा खाऊन टाकतो. दुःखात जगणारा माणूस वर्तमानाचा आनंद घेऊ शकत नाही. राग दुःखाचा कैदी झाल्यावर आत्मविश्वास निघून जातो आणि ताकदही कमी होते. गीतेची शिकवण, श्रीकृष्ण म्हणतात की क्रोधातून मोह निर्माण होतो, मोहातून स्मृतिभ्रंश होतो, स्मृतिभ्रंशातून बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी नष्ट झाली की माणूस पूर्णपणे कोसळतो. म्हणजेच राग दुःखांवर नियंत्रण ठेवणं हे ताकद परत मिळवण्यासाठी एक प्रमुख आणि मोठं साधन आहे. एक उदाहरण बघूया की एक तरुण होता. लहानपणापासून तो अत्यंत बुद्धिमान, मेहनती आणि ताकदीचा होता.
पण एका प्रसंगानंतर त्याला अपमान सहन करावा लागला. तो अपमान विसरू शकला नाही. तो सतत रागात राहू लागला. काम करतानाही त्याचं मन शांत नसायचं. परिणाम असा झाला की त्याने नोकरी गमावली, मित्र दूर केले आणि त्यांची मानसिक ताकद पूर्णपणे हरवली. एका दिवशी त्याच्या गुरूंनी त्याला सांगितलं की बाळा, राग आणि दुःख हे अग्निप्रमाणे आहेत. तूच त्यांना वाढवत आहेस. जर तू त्यांचं इंधन म्हणजे तुझं लक्ष देणं थांबवलंस तर ते आपोआप शांत होईल. रागावर विजय मिळवलास तर हरवलेली ताकद तुझ्याकडे परत नक्कीच येईल. त्या दिवसांपासून त्याने ध्यान सुरू केलं, क्षमा करायला शिकलं आणि आयुष्य बदललं. त्याच्या डोळ्यातला राग नाहीसा झाला आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास परत आला. आपण काय करायचं? दररोज 10 मिनिटं शांत बसून श्वासांवर लक्ष केंद्रित करा. ज्यांच्यावर राग आहे त्यांना मनातून माफ करा. दुःख विसरून वर्तमानावर लक्ष द्या. राग माझं नुकसान करतोय हे सतत लक्षात ठेवा. असं केल्याने मन शांत नक्कीच होईल, आत्मविश्वास वाढतो आणि ताकद आपोआप परत येते. नंबर 3, मनाची शिस्त, डिसिप्लिन ऑफ माइंड, म्हणजेच मनाला नियंत्रित ठेवा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला वारंवार सांगतो, उद्धरेदात्मा नामा नात्मा नम वसायतयेत. म्हणजेच माणसाने स्वतःच्या मनाला उंचावलं पाहिजे, त्याला खालच्या पातळीवर नेऊ नये. म्हणजेच कसं, गमावलेली ताकद परत मिळवण्यासाठी मनाचं नियंत्रण फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण बाहेरील परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकत नाही, पण स्वतःच्या विचारांवर मात्र नक्की नियंत्रण आपण ठेवू शकतो. उदाहरण बघा की एका गावातल्या तरुणाचा पराभव झाला. त्याने खूप मेहनत करून एक परीक्षा दिली, पण अपयशी ठरला. लोक हसले, नातेवाईकांनी टोमणे मारले, त्यांचं मन खचून गेलं. एक दिवस त्याने आपल्या गुरूंना विचारलं, मी परत ताकदवान कसा होऊ? माझ्यातली हिंमत हरवली आहे. गुरूंनी त्याला एका रानात नेलं आणि म्हटलं की ही नदी बघ, पाण्याचा प्रवाह किती वेगाने जातोय. जर मी या नदीत दगड टाकला तर पाणी दगडाभोवती फिरून पुढे जातं, पाणी कधी थांबत नाही. तसंच तुझ्या मनाचं आहे.
एखादी अडचण आली म्हणून मन थांबवू नकोस. मनाला शिस्त लाव, विचारांना दिशा दे, तेव्हाच तुझ्यातली हरवलेली ताकद परत नक्कीच येईल. त्या क्षणापासून त्याने मनावर शिस्त ठेवली, पुन्हा अभ्यास सुरू केला आणि दुसऱ्या वेळी तो यशस्वी झाला. जीवनात लागू कसं करायचं? की नंबर 1, प्रत्येक दिवस 15 मिनिटं ध्यान, प्राणायाम, मन शांत होतं, विचारांची शिस्त लागते. नंबर 2, नकारात्मक विचारांना थांबवा. मी नाही करू शकत ऐवजी मी करू शकतो असं स्वतःला वारंवार सांगा. नंबर 3, ध्येय लिहून ठेवा, मन भटकणार नाही. Social media. Number 4, social media निरर्थक वेळ कमी करा, कारण मनाला सवय लागते चंचल होण्याची. नंबर 5, स्वतःला वेळोवेळी आठवा, मी माझ्या जीवनाचा स्वामी आहे, गुलाम नाही. नंबर 3, ध्येय लिहून ठेवा, मन भटकणार नाही. नंबर 4, सोशल मीडियावर निरर्थक वेळ कमी करा, कारण मनाला सवय लागते चंचल होण्याची. नंबर 5, स्वतःला वेळोवेळी आठवा, मी माझ्या जीवनाचा स्वामी आहे, गुलाम नाही. शेवटचा सारांश बघा. हरवलेली ताकद परत मिळवण्यासाठी असेल तर मनाला शिस्त लावावी लागेल. मन हे मित्र बनलं तर जीवन सोपं होतं, पण मन जर शत्रू झालं तर माणूस स्वतःलाच हरवतो. नंबर 4, पॉईंट 4, आसक्ती सोडा, निरागसक्तीने कर्म करा. म्हणजे भगवद्गीता चॅप्टर 2 ओळी क्रमांक 47, कर्मवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एक अद्भुत सूत्र देतात. ते सांगतात की कर्म करायचा अधिकार तुझ्याकडे आहे, पण त्या कर्माच्या फळावर तुझा अधिकार नाही आहे. म्हणजे काय, आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपलं मन परिणामावर जास्त केंद्रित असतं. यश मिळेल का, लोक काय म्हणतील, मला टाळ्या मिळतील का, की मी अपयशी होईल, या सगळ्या विचारांनी आपली ऊर्जा कमी होते, ताकद आपली त्याच्यामध्ये हरवून जाते. म्हणजे काय करायचं की निरासक्ती म्हणजे काय असते की माझं काम मी पूर्ण ताकदीने करणार, पण परिणामावर मी अडकून राहणार नाहीच. जणू तुम्ही बीज पेरलं, आता पाणी घाला, काळजी घ्या, पण बीज उगवेल की नाही याची काळजी करत बसाल तर कसं होईल, तर मनाची शक्ती तुमची कमी होऊन जाईल तिथे. एक उदाहरण बघूया आपण, कथा बघूया की एका शेतकऱ्याने दोन शेतांमध्ये बीज पेरलं. पहिल्या शेतात त्याने मेहनत केली, पाणी दिलं आणि नंतर रोज काळजी करत बसला, उगवेल का नाही. सतत तो तणाव घेत होता. पण दुसऱ्या शेतात त्याने मेहनत केली, पण नंतर शांत राहिला. मी जे करायचं होतं ते केलं, आता निसर्गावर सोडलं. याच्यावर परिणाम काय? पहिल्या शेतकऱ्याचं मन थकून गेलं, त्याची ताकद हरवली. दुसऱ्या शेतकऱ्याने शांत मनाने काम करत दुसरी पेरणी केली आणि त्याला जास्त फळ मिळालं. म्हणजे काय झालं की आपल्या जीवनात काय उपयोग काय? तुम्ही अभ्यास करत असाल, नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, नेहमी लक्षात ठेवा, तुमचा अधिकार फक्त कर्मावर आहे, परिणामावर नाही आहे. परिणामाच्या काळजीत माणूस कमकुवत होतो, पण कर्मावर लक्ष केंद्रित केलं तर तुमच्यातली हरवलेली ताकद ही परत मिळतेच मिळते. भक्ती परत मिळवण्यासाठी उपाय. नंबर 1, रोज स्वतःला सांगा, मी फक्त कर्मावर लक्ष देतो, परिणामावर नाही. नंबर 2, एखादं काम सुरू केलं की पूर्ण लक्ष द्या, पण झाल्यावर सोडा. नंबर 3, अपयश आलं तरी त्यात अडकून न राहता पुढचं काम नक्की करा. या पॉइंटचा निष्कर्ष कसा की जीवनातली हरवलेली ताकद परत मिळवायची असेल तर आसक्ती सोडा. निरासक्तीने कर्म करणं हेच गीतेचं महत्त्वाचं तत्व आहे. नंबर 5, योगाचा मार्ग म्हणजे आत्म्याची खरी ताकद शोधा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात की योगस्थः कृतिकर्माणी, म्हणजे गीता अध्याय 2 श्लोक 48, म्हणजे योगांमध्ये स्थित राहून आपली कर्मे नक्कीच करा. ताकद परत मिळवण्यासाठी तर योगाचा मार्ग हा सर्वोत्तम आहे. आपल्याला फक्त शारीरिक ताकद नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक ताकदही हवी लागते. कसं उपयोग ठरतं बघा, रोज 15 ते 20 मिनिटं प्राणायाम, ध्यान आणि साधी आसने केली तरी मन स्थिर होतं. मनगटात, हाडांमध्ये, स्नायूंमध्ये जरी ताकद कमी होत गेली तरी मनांमध्ये जो संयम आहे तो वाढतो. योगाने इच्छाशक्ती, सहनशक्ती आणि निर्णय क्षमता प्रचंड वाढते. ज्यांच्याकडे हे आहे तो जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात ताकदवान ठरतो.
उदाहरण बघा, महात्मा गांधींनी कधी कुणाला मारून ताकद दाखवली नाही. त्यांची ताकद होती सत्य आणि अहिंसेचा योग मार्ग. जगातले मोठे मोठे साम्राज्य त्यांच्या आध्यात्मिक ताकदीपुढे झुकले. यामध्ये आपण काय करावं? नंबर 1, रोज 15-20 मिनिटं श्वासांवर लक्ष केंद्रित करा, म्हणजेच प्राणायाम. नंबर 2, मी शक्ती आहे, मी आत्मा आहे असा आत्मविचार ध्यानात घ्या. नंबर 3, योगासने शरीरातला सुदृढ करतील, पण खरी ताकद ही मिळेल तुमच्या ध्यानातूनच. नंबर 4, दिवसाच्या शेवटी शांत बसून विचार करा, आज मी कोणत्या गोष्टीवर विजय मिळवला. निष्कर्ष बघा, शरीराची ताकद निसर्गाने कधीतरी कमी करणारच, पण आत्म्याची ताकद कधीच कमी होत नाही. ज्याने योग मार्ग स्वीकारला त्याने आपली खरी ताकद शोधली. तर मित्रांनो, ताकद परत मिळवण्यासाठी भगवद्गीतेत दिलेला पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे योगाचा मार्ग. याने आपण फक्त ताकद परत मिळवणार नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर शांत, स्थिर आणि अजेय राहू. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.